गाडी कुठून घेतली? आणि मी प्रवाशांचा अध्यक्ष सचिन आळंगे. आज मी या ठिकाणी उभा आहे श्रीराम चौक. आज बघू शकता खड्ड्यांचं साम्राज्य म्हणजे कल्याण पूर्व एक वीस वीस सेंटीमीटर पर्यंत एक एक इंच खड्डे आहेत, कुठेही मोठे खड्डे आहेत. आज आपण फक्त सुरुवात करतोय श्रीराम चौक पासून. आमचे रिक्षा चालक बंधू, आमचे भावंडाला विचारूया तुम्हाला या खड्ड्यामुळे त्रास होतोय का, त्यांच्याशी बोलूया आणि आपण पुढे असं प्रवासाला निघूया. बोला.
आम्हाला एवढा त्रास होतोय की कमरेचा त्रास होतोय, एवढे गाडीचं नुकसान होतंय, एवढे प- एवढे एवढे म्हणजे एकदम हाल बेकार आहे आमच्या गाडीचा खर्च निघतोय, आमच्या कमराचं म्हणजे गॅप आले, एवढे खड्डे, म्युन्सिपाल्टी काहीच करत नाही.
बघू शकता हा खड्डा नाही तर सर्वसामान्य माणसाला स्मशानभूमीत पाठवण्यासाठी या आखलेला आराखडा आहे. हा एवढूसा खड्डा, एक टू व्हीलरची गाडी जर स्लिप होऊन खाली पडली त्या ठिकाणी जर टू व्हीलर चालक जर खाली पडला, मागून जर ट्रक आले तर त्या व्यक्तीचा जीव जाऊ शकतो. महानगरपालिका डोळे बंद करून बसते. लवकरात लवकर खड्डे बुजवा ही विनंती करतो.
करतात पॅसेंजरला. गाड्या चालवायच्या कशा? गाडी पलटी झाली तर करणार काय? हे एवढे मोठे मोठे खड्डे आणि जाग्यावर चमक बस बसती. ते खड्डा मग किती पट्टी टाकून बघा, ते किती मोठा खड्डा आहे. गाडीचे शॉकअप्सर जात आहे.
आता श्रीराम रिक्षा स्टँड या ठिकाणी आपण आलो आहोत. हे नक्की खड्डा आहे का खाडी आहे? बघा, कमीत कमी तीन इंचापर्यंत हा खड्डा आहे. या खड्ड्यामध्ये जर टू व्हीलर असेल, आमची रिक्षा चालक असेल, यांची रिक्षा आली त्यांच्या रिक्षाचं नुकसान होतोय, पण टू व्हीलर व्यक्ती आमचा बंधू जर या ठिकाणी स्लिप होऊन जर खाली पडला, मागून जर मोठे वाहन आले, ट्रक आली, बस आली, जर त्याचा अपघात झाला, जीव गेला, याला जबाबदार कोण?
चालेल. डंपर आले.
खरं तर महानगरपालिका खुलेआम नागरिकांचा खून करत आहे, म्हणजे गुन्हा करत आहे. एखाद्या व्यक्तीने गुन्हा केल्यास त्याला शिक्षा होते, मग खुलेआम सगळ्या लोकांच्या, सर्वसामान्य लोकांच्या विरोधात हे आज गुन्हा करत आहेत, मग त्यांच्या विरोधात शिक्षा झाली पाहिजे अशी आज मी विनंती करतो. म्हणजे अहो कोळपेवाडी पोलीस स्टेशन हा तुम्ही खड्डा बघू शकता, नक्की खड्डा आहे, तलाव आहे असा विचार करण्यासारखा आहे. एखादी नवीन टपरी दिसली की दुसऱ्या दिवशी कारवाई होते. वर्षानुवर्ष आज खड्डे पडले त्यांच्यावरती कारवाई का होत नाही? हा पडलेला आपण आलो आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रभाग समिती ड समोरच आहे आणि या ड प्रभागच्या समोरच तुम्ही बघू शकता ही काठी सुद्धा समोर ठेवलेली आहे. आणि कमीत कमी तीन इंचाचा वरती या खड्डा आहे. केडीएमसी बांधकाम विभागाला दिसत नाही का? सहाय्यक आयुक्त असतील, कनिष्ठ अभियंता, प्रत्येक अधिकारी इथूनच जातात, इथूनच येतात, तरी सुद्धा त्यांच्या डोळ्याला पट्टी लागली आहे. महानगरपालिकेचे अधिकारी केडीएमसी समोर ते खड्डे बुजवू शकत नाही. एका आमचे कल्याण खड्डे बुजवतील असा पडलेला प्रश्न आहे. आता मी आलो आहे पुणा लिंक रोड, काटेमौली नाका, गंगा शिंदे उड्डाणपूलच्या खाली. पावसाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये डांबर टिकत नाही, महापालिकेला माहिती आहे. पाऊस आला तरी खड्डे बुजवण्यात आले नाही, मग पावसाळ्याच्या अगोदर डांबर का टाकला नाही हा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय.
गेली, त्रास होतो.
किती महिन्यापासून खड्डे तिथे?
सात आठ महिने झाले.
सात आठ महिन्यापासून. जबाबदार महानगरपालिका
गाडीचा सोपस्कार गेले, सर्व गेलं.
तर आठ दिवसामध्ये खड्डे बुजून होते.
मॅगी लेने
काटेमौली नाका या ठिकाणी उभा आहोत आपण. हा चिंचपाडाकडे रस्ता जातोय आणि कालचा हनुमाननगरकडे जमीनचा रस्ता आहे. हा खड्ड्याचं साम्राज्य अजूनही असं कल्याण पूर्वेमध्ये ठेकेदारावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे ही विनंती करतो. त्यामुळे तुमचा अनुभव आहे, रिक्षा चालवताना मागे नागरिक बसतात ते सर्वसामान्य, तुम्ही सगळं नागरिकांची काय मतं असतात खड्ड्यांच्या व्यतिरिक्त? एक ना एक नागरिक बोलतोच खड्ड्यामुळे.
रोड चांगला पाहिजे.
काय झालेलं आहे, क- कल्याण पूर्वेतला नागरिक आहे ना फक्त बोलतो.
काय प्रवास प्रवासी काय म्हणतो, रोड चांगले पाहिजे.
हा डोंबिवली डोंबिवलीचा नागरिक जो आहे ना हा जागरूक आहे, पण आमच्या कल्याण पूर्वेचा नागरिकच सुचतोय. अनेक समस्या कल्याण पूर्वेमध्ये आहेत.
मला जायला भेटते कामाला, बास झालं.
एको एकोणीशे पंच्याण्णव पासून आहे ना इथे पूर्ण रस्ता कधी बनलाच नाही. एकोणीशे पंच्याण्णव पहिली महानगरपालिका आली, पण कुठल्याच नगरसेवकांनी, कुठल्याच आमदारांनी पूर्ण रस्ता बनवलेला नाही. शंभर टक्के रस्ता बनवलेला नाही. आज त्यांनी दाखवून द्यावा. मी हा संजय कदम बोलतोय, कल्याण पूर्व कुठे दाखवून द्यावा की एक काम तरी शंभर टक्के पूर्ण केलंय, कुठेच नाही. आज एवढं इथे करायचं ते पूर्ण वेळेत पुढचं काम होईपर्यंत हे खराब झालेलं असतं. हेच मी सांगतो ना, पाच रस्ता बनवलेला आहे, पाच जाऊन फुटलेला आहे. तो साय सायबरनगरला गेला म्हणजे अजून रस्ता पूर्ण पण झालेला नाहीये, पण रस्ता फुटलाय म्हणजे किती निकृष्ट.
हा, खराब झालाय.
आज मी स्वतः पुणा लिंक रोड ते चक्की नाका, भगवान नगर, हनुमान नगर, चिंचपाडा रस्त्यावरती खड्ड्याची पाहणी केली. कल्याण पूर्वे खड्ड्याचं साम्राज्य आहेच. आजपर्यंत मला असं वाटलं होतं टू व्हीलर म्हणजे जे नागरिक आहेत ते कंटाळलेत, पण आज मला असं वाटतंय रिक्षा चालक सर्वात प्रथम महत्वाचा व्यक्ती असतो. कारण कोणाला ऑफिसला जायचंय, कोणाला कामाला जायचंय, त्यावेळी रिक्षा गल्लोगल्ली जाऊन त्या माणसाला घेऊन स्टेशनपर्यंत पोहोचवते. वेळेवरती लोकांना, नागरिकांना कामावर पोहोचवण्याचं कोण काम करत असेल, पोलिसांना आम्ही सेल्यूट करतो.
त्याच प्रकारे आम्ही रिक्षा चालकांना सॅल्यूट करतो, त्यांच्यामुळे नागरिक त्या ठिकाणी पोहोचत आहे. पण आज रिक्षा चालक सुद्धा कल्याण पूर्वेत आज एकदम आक्रोशामध्ये आहे, कंटाळलाय आहे या खड्ड्यामुळं. एक लक्षात ठेवा, ज्यावेळी सर्वसामान्य नागरिक भडकतो ना त्यावेळी जनतेचा आक्रोश होतो. मी फक्त जास्तीत जास्त आठ दिवस देतोय. आठ दिवसात ड प्रभाग आणि जे प्रभाग आठ दिवसात जर तुम्ही खड्डे नाही बुजवले तर मी जन आंदोलन करेल. खड्ड्याच्या मध्ये बसून मी उपोषणाला बसेल. नागरिक भडकले तर महानगरपालिका राहणार नाही आणि अधिकारी ठिकाणी दिसणार नाही. हा माझा शब्द नाही तर आदेश आहे, समजून काम करा. लोकांना त्रास झाला तर सचिन आळंगे शांत बसणार नाही. सर्व बांधव, सर्व वाहन चालक धडक मोर्चा महापालिकेत काढून लक्ष ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.